माझ्या सर्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनो, सर्व महामानवांना वंदन करून मी तुम्हाला शब्दाला सुरुवात करतो. हे बघा, तर या ठिकाणी नागरिकांच्या खात्यात तीनशे रुपये एल पी जी गॅसची सबसिडी जमा होणार आहे. या ठिकाणी मी तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. अशाच प्रकारच्या माहितीसाठी विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि शेअर करायचा प्रयत्न करा. आपण बघू शकतो या ठिकाणी, हे बघा, फास्ट न्यूज फास्ट न्यूज या ठिकाणी आपण या ऑफिशियल वेबसाईटवरती आलेलो आहे. हे बघा, बाय आदित्य जाधव, आदित्य जाधव यांच्या माध्यमातून हे न्यूज आपल्याला मिळालेली आहे. हे बघा, आनंदाची बातमी, आता नागरिकांच्या खात्यात तीनशे रुपयांची L P G gas subsidy जमा होणार असून येथून स्थिती तपासा. आहे बघा, आता या ठिकाणी L P G gas Bharat सरकारच्या कल्याण जनकल्याणकारी योजनामधून ही एक महत्त्वाची योजना म्हणजे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. बरोबर बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबातील महिला स्वस्त दरात L P G gas connection पुरवले जाते. या आता या योजनेत नवीन घोषणा करण्यात आलेली आहे की जसे प्रत्येक एल पी जी गॅस सिलेंडरच्या खरेदी ग्राहकांना तीनशे रुपये अनुदान मिळेल. आता ना नवीन जी आर आलेला आहे, तर सर्वांनी लक्ष देऊन बघा. या ठिकाणी तीनशे रुपये अनुदान मिळेल. या घोषणेमुळे अनेकांना L P G gas subsidy मिळू लागली आहे. या लेखात आता आपण पाहूया की तुम्ही स्वतःच्या मोबाईल फोनवरून तुमची L P G gas subsidy कशी तपासू शकता. हे बघा, म्हणजे स्वतःच्या मोबाईलवरून L P G gas subsidy आपण तपासू शकतो आहे. कोणाला मिळते L P G gas subsidy? बघा, L P G gas subsidy योजनेचा लाभ घेण्यासाठी काही पात्रता व निकष ठरवण्यात आले. हे बघा, प्रत्येकाला नाही मिळू शकत, यासाठी काही निकष आहेत, काही पात्रता आहेत. वार्षिक उत्पन्न दहा लाख रुपयांपेक्षा कमी असणाऱ्या ग्राहकांना हा लाभ मिळेल. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील सर्व ग्राहक सबसिडीचे लाभार्थी आहेत. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनातील केवळ भारतीय नागरिकांचा लाभ मिळेल कारण असे नाही, कारण म्हणजे केवळ भारतीय नागरिकांनाच हा लाभ मिळेल, कारण ही एक सरकारी योजना आहे. ग्राहकांकडे मान्यताप्राप्त गॅस कनेक्शन असणे आवश्यक आहे. हे बघा, लाभ मिळण्यासाठी ई के वाय सी करणे गरजेचे आहे. हे बघा, सरकारने सर्व गॅस ग्राहकांसाठी के वाय सी करणे बंधनकारक केलेले आहे. जर ग्राहकाने के वाय सी केली नसेल तर त्याला अनुदान मिळणार नाही. म्हणजे के वाय सी करणे खूप जरुरी आहे. म्हणून तुम्ही जर के वाय सी केले नसेल तर लवकरच के वाय सी करून घ्या. ठीक आहे, लवकरच के I C K Y C करून घ्या. सरकारने सर्व गॅस ग्राहकांसाठी के वाय सी करून केलेले आहे. <clears throat> जर ग्राहकाने के वाय सी केली नसेल तर त्यांना अनुदान मिळणार नाही. त्यामुळे प्रत्येक ग्राहकाने खालील प्रक्रिया के वाय सी करावी. आता के वाय सी के वाय सीची प्रक्रिया बघूया. ठीक आहे, के वाय सीची प्रक्रिया ही माहिती तुम्हाला अशी कोणीच सांगणार नाही, कुठल्या व्हिडिओ सांगल्या जात नाही. बघा, संबंधित गॅस एजन्सीला भेट द्यावी, पहिले गॅस एजन्सीवर जावे, नंतर तरी योग्य अर्ज भरावा, तिथं अर्ज मागावा, एक अर्ज भरून घ्यावा. ठीक आहे, व आधार कार्डची प्रत जोडावी त्या अर्जाला. अशा प्रकारे ग्राहकाची के वाय सी विनंती गॅस कंपनीकडे पोहोचते. म्हणजे खूप सोपी पद्धत आहे. एक फक्त साधा अर्ज भरायचा आणि आधार कार्डची झेरॉक्स द्यायची आहे. मोबाईलवरून सहज तपासा तुमची गॅस सबसिडी. गॅस सबसिडी तपासण्यासाठी प्रक्रिया खूपच सोपी आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून थेट ही तपासणी करू शकता. त्यासाठी खालील सोप्या पद्धतीचा अवलंब करा. हे बघा, मोबाईलवरून कशा प्रकारे आपण तपासणी करू शकतो.
त्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. बघा, संबंधित गॅस कंपनी अधिकृत वेबसाईट उघडा. गॅस कंपनीची मुख्यपृष्ठावर तुमची L P G I D प्रविष्ट करा, सब सबमिट करा. तुमची एल पी जीची I D असेल ती I D तिथे प्रविष्ट करा आणि त्यानंतर ती I D तिथे सबमिट करा. तुमच्या गॅस कंपनी एक चित्र दिसेल व त्यावर क्लिक करा. चित्रावरती पुढील मोबाईल नंबरवर नोंदणी करा व लॉग इन व सिलेंडर बुकिंग हिस्ट्रीमध्ये सबसिडी ट्रान्सफर यावर क्लिक करा. शेवटी गॅस खरेदीवर मिळालेली सबसिडी रक्कम तुम्हाला दिसेल. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या एक. आणि ही एक पद्धत आहे ऑनलाईन माध्यमातून सबसिडी मिळाली की नाही तपासण्यासाठी. ठीक आहे. तर हे बघा, आपण अशा प्रकारे ते महत्त्वाची माहिती बघितलेली आहे की कशा प्रकारे हे माहिती तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर आपल्या चॅनलला सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.